yawal शहरातील शेतकी संघाच्या आवारात असलेल्या यश एजन्सीमध्ये लकी ड्रॉ सोडत शुक्रवार दिनांक 14 november रोजी sakali 11 वाजता काढली जाणार आहे. ज्या सन्माननीय ग्राहकांनी दिवाळी फेस्टिवलमध्ये यश एजन्सीमधून विविध इलेक्ट्रॉनिक साहित्य खरेदी केले होते आणि लकी ड्रॉ कुपन घेतले होते, त्या लकी ड्रॉ कुपनची सोडत शुक्रवार दिनांक 14 november रोजी होणार आहे. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पारदर्शकरित्या लकी ड्रॉ सोडत काढली जाणार आहे. तेव्हा सन्माननीय ग्राहकांनी या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन यश एजन्सी तथा डिजिटल कॉम्प्युटरचे प्रोप्रायटर सतीश बडगुजर तसेच बजाज फायनान्सचे हिमांशू देशमुख, लोकेश लाड यांनी केले आहे. yawal शहरातील नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता उमेदवारी अर्ज भरण्याच्या चौथ्या दिवशी प्रभाग क्रमांक 6 मधून एकमेव अर्ज दाखल झाला आहे. तर आता अर्ज दाखल करण्याकरिता 3च दिवस शिल्लक राहिले असून शुक्रवारी अर्ज दाखल करण्याकरिता गर्दी होण्याची शक्यता आहे. दरम्यान गुरुवार दिनांक 13 november रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत एकच अर्ज प्राप्त झाला होता. yawal येथील नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता लोकनियुक्त OBC राखीव जागेकरिता माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांच्या पत्नी छाया पाटील यांच्यासह 5 जणांनी अध्यक्षपदाकरिताचे अर्ज खरेदी केले. तर विविध प्रभागातून नगरसेवक पदाकरिता 69 इच्छुक उमेदवारांनी अर्ज घेतले आहे. दरम्यान अर्ज दाखल करण्याच्या चौथ्या दिवशी गुरुवारी दुपारी 3 वाजेला प्रभाग क्रमांक 6 मधील सर्वसाधारण जागेकरिता करीम कासम कच्ची यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अतुल गांगुर्डे, मुख्याधिकारी निशिकांत गवई यांनी अर्ज स्वीकारला. तर उमेदवारी ऑनलाईन अर्ज दाखल करून अनेकांनी प्रिंट काढून येथे तपासणीसाठी ते आले होते आणि त्यांनी तपासणी ती अर्ज केली, मात्र एकच अर्ज दाखल झाला आहे. दरम्यान शुक्रवारी प्रभाग क्रमांक 1 ते 6 मधून मोठ्या संख्येत अर्ज दाखल होतील अशी शक्यता आहे.
इधर आ जाओ, फोटो निकाल रहे हो. आने दो, इधर आ जाओ।
नहीं, वो मैडम ने क्या बोले?